मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक घरातील वातावरण वेगळे असते. काही ठिकाणी सासू सुनांशी नीट वागत नाहीत, तर काही ठिकाणी सुना सासूंशी नीट वागत नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सासूने सुनांशी कसे वागले पाहिजे हे बघणार आहोत.
प्रत्येक सासूने आपल्या घरी येणारी सून असते तिला आपली लेक मानावे आणि तिला आईप्रमाणे माया लावावी. सून घरी आली की सासूबाईंनी थोडी माघार घ्यायला शिकावे. घरातील कोणतेही काम विचारून तिने करावे अशी अपेक्षा करू नये. प्रत्येक सासूने सुनेचा तिरस्कार करू नये. तुम्ही थोडे वयाने मोठे आहात, अनुभवी आहात म्हणून तुम्ही तिला आईसारखी माया द्या. सर्वात जास्त महत्त्वाचे म्हणजे आपल्या सुनेची बाहेर जाऊन निंदा करू नये. आपल्या घरातील भांडणे बाहेर जाऊन सांगू नका. आपल्या सुनांविषयी आपल्या मुलाच्या मनात गैरसमज निर्माण करू नका. सासूबाईंनी सुनेला आणि आपल्या मुलाला समजून घेतले पाहिजे आणि संसारामधून आता त्यांनी निवृत्ती घेऊन सर्वांशीच प्रेमाने वागले तर घरामध्ये वाद होणारच नाहीत. प्रत्येक सासूने माझी सून चांगलीच आहे हे ध्येय वाक्य ठेवले तर त्या सासूला आयुष्यात काही कमी पडणार नाही. जे काही आहे तुझेच आहे, तुला जसे वाटेल तसे कर असे सतत तिला सांगत राहावे. मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक ठिकाणी काही सासूच वाईट नसते. काही ठिकाणी सासू आपल्या सुनेला लेकीप्रमाणे वागणूक देत असते, पण काही ठिकाणी सासू आपल्या सुनेला खूप वाईट वागणूक देतात. सुनेचा खूप छळ करतात, तिच्या भावनांचा छळ करतात, तिला सतत अशी जाणीव करून देतात की या घरात तुझं कोणतंच स्थान नाही. आपले आई वडील आपले घरदार सोडून आलेल्या एका मुलीला सासूबाईंनी परकेपणाची जाणीव कधीच होऊ देऊ नका. उदाहरणार्थ, जर घरी वाद लागले तर त्या वादामध्ये हे घर माझे आहे, हा मुलगा माझा आहे, हे सर्व प्रॉपर्टी माझी आहे हे सतत तिला सांगू नका.
हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.